दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. यंदाची दिवाळी सुख, समृद्धी, आनंद आणि भरभराटीची जावोत हीच प्रार्थना. दिवाळीतील दिव्यांच्या प्रकाशाप्रमाणे पुणे शहराचा अभ्यासपूर्ण सर्वांगीण विकास होत राहो. नव्या स्वप्नांनी, नव्या आकांक्षांनी आणि शहराच्या विकासाच्या ध्येयाने उजळू दे आपली दिवाळी. या प्रकाश पर्वात आपल्या पुणे शहराचे भविष्य आणखी तेजस्वी आणि समृद्ध होवो ही सदिच्छा. शुभेच्छुक पुणे महानगरपालिका विरोधी पक्षनेते उज्वल केसकर.
नमस्कार. दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. ही दिवाळी आनंदाची, सुखाची जावो ही शुभेच्छा. ही दिवाळी विकासाची जावो याही शुभेच्छा. महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत आणि आपल्याला आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर या दिवाळीच्या निमित्ताने सजग राहणं अत्यंत आवश्यक आहे. पुन्हा एकदा दिवाळीच्या, विकासाच्या आणि पुण्या शहराच्या भरभराटीच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क: मुख्य संपादक कैलास गायकवाड.